महिला व लहान मुली यांच्यावर होणाऱ्या वारंवार अत्याचार अन्यायाच्या घटनेचा Republican Party of India Athawale Sangli जिल्हा योग आघाडी व सांगली शहर जिल्हा यांच्या वतीनं तीव्र निदर्शने करून निषेध. आज दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी Republican Party of India Athawale Sangli शहर जिल्हा व युवक आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने मिरज शहरामध्ये महिला व लहान मुलींवरील होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात लक्ष्मी मार्केट मिरज येथे तीव्र निदर्शने करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय पोपटराव कांबळे, युवक सांगली जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतपद्म कांबळे, महिला सांगली जिल्हाध्यक्ष माननीय छायादिदी सरवदे, जिल्हा कार्याध्यक्ष माननीय अरविंद कांबळे, मिरज शहर अध्यक्ष माननीय अविनाश कांबळे, सांगली जिल्हा प्रसिद्धी प्रमुख माननीय योगेंद्र कांबळे, युवक मिरज शहराध्यक्ष माननीय विक्रांत वाघमारे, युवक जिल्हा उपाध्यक्ष माननीय हनुमंत कांबळे, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष माननीय संतोष जाधव, युवक जिल्हा कार्याध्यक्ष माननीय सुमित कांबळे, युवक मिरज तालुका अध्यक्ष माननीय सतीश खाडे, मिरज शहर सरचिटणीस माननीय सिद्धार्थ कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष माननीय सचिन सकटे, कुपवाड शहराध्यक्ष माननीय संतोष सरवदे, युवक मिरज तालुका उपाध्यक्ष माननीय रसिक जकाते, मिरज शहर कार्याध्यक्ष माननीय सागर दरवारे, मिरज शहर संघटन सचिव माननीय अभिनव कांबळे, रिपब्लिकन मराठा आघाडीचे राजू कांबळे, मैनुद्दीन खान, अर्जुन कोळी, महेश कांबळे, संजय कांबळे, राहुल कांबळे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय पोपटराव कांबळे व युवक सांगली जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतपद्म कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली लक्ष्मी मार्केट मिरज येथे भारतातील महिला व लहान मुलींवरील होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी संबंधित गुन्ह्यामध्ये आरोपी असलेल्या इसमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. निषेध व निदर्शने आंदोलन संपल्यानंतर मिरज शहराचे पोलीस निरीक्षक माननीय अरुण सुगावकर यांना निवेदन देण्यात आलं. Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.